त्या ठिकाणी अटक केली झारखंड आणि आता बघा जर त्यांना भीती नसती तर हे केलं नसतं त्यांना भीती आहे अजून खरेदी बो, सुप्रीम कोर्ट महत्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टचे वारे, वारे त्यांच्या विरोधात व्हायला लागले पहिला निर्णय आप आणि काँग्रेसचा जो एम एल ए मेयर होणार होता मध्ये त्याच्या विरोधात त्यांनी ताशेरे ओढले सुप्रीम कोर्टमध्ये विषय गेला जस्टिस चंद्रचूडनी ते हे केलं आणि आता तिथे आपचा मेयर या ठिकाणी बसला दुसरा दणका जो हो त्यांना सुप्रीम कोर्टचा मिळाला इलेक्टोरल बॉन्डचा इलेक्टोरल बॉन्डचा एसबीआय वर पण ताशे ओढले की एका एक दिवसात तुम्ही ते करा हे सगळं आपल्या समोर आहे ज्या दिवशी ज्या कंपनीवर रेट टाकली ची त्याच कंपनीने दुसऱ्या दिवशी त्यांना दीड हजार दोन हजार कोटीचं डोनेशन भारतीय जनता पक्षाला दिलं तुम्ही सुज्ञा तुम्ही ते घेऊन बघा तुम्हाला बरोबर ती टॅली कळेल आणि तिसरा महत्वाचा निर्णय सुप्रीम त्यांच्या विरोधात दिला का परवा ईव्हीएम आणि व्हीव्ही पॅटचा निवडणूक आयोगावर आणि व्हीव्हीपॅट म्हणजे तुमचं मशीन आणि ती चिठ्ठी जी निघते पावती त्याचं टॅली झालं पाहिजे असा तो निर्णय गेला म्हणून जेव्हा कोर्टाचे वाहडे त्यांच्या त्यांच्या विरोधात वाहतात तेव्हा तुमची जमेची बाजू होते म्हणून निश्चिंत